नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत कोणत्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर तसंच कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यांच्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळी झोपलं जातं, त्यावेळेला घरामध्ये भांडणं होतात किंवा दिवे लागण्याच्या वेळेला जेवलं जातात, त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. ज्यांच्या घरातल्या भिंतींवरची घड्याळं नेहमी बंद असतात, ज्यांच्या घरामध्ये तुटलेल्या भांड्यांचा वापर करतात, ज्यांच्या घरातील लोकं ही फाटलेले कपडे तसेच फाटलेल्या अंथरुणांचा वापर करतात, त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. ज्यांच्या घरात नको असलेलं सामान ज्याचा वापर होत नाही, जे सामान वर्षानुवर्ष असंच पडलेलं असतं, जे सामान तिथेच पडून राहून निगेटिव्ह ऊर्जा तयार करतं, अशा घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.